नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता गुरुमाता, वसुंधरा, तनया आणि सगळेच आता समुद्रकिनारी आलेले असतात. आता गुरुमाता दोघींनाही म्हणजे वसुंधरा आणि तनयाला विचारत असतात की तुम्ही तयार आहात का जलसमाधीच्या परीक्षेसाठी? वसुंधरा म्हणते हो गुरुमाता, आणि तनयासुद्धा हो म्हणते. खरं तर तिची इच्छा नसते पण तरी तिला हो म्हणावं लागतं. आता गुरुमाता म्हणतात की जा, तुमच्या दोघींच्याही मागे म्हणजे जी कोणी खरं बोलत असेल ना तिच्या मागे माझ्या साधनेची शक्ती असेल आणि तीच तिचं रक्षण करेल. आणि हो, या समुद्राच्या वाढत्या पाण्याचा प्रवाह हा एका कसोटीसारखा असणार आहे. आणि हो, तुमच्या नाकातोंडात पाणी गेल्यानंतर तुमच्या तोंडातून बाहेर पडेल ते फक्त असत्य आणि उरेल ते फक्त अंतिम सत्य. तुम्ही खऱ्या असाल तर तराल, नाहीतर तुम्ही पाण्यात बुडून मराल. आता हे ऐकल्यानंतर तनया खूपच घाबरीघुबरी झालेली असते. जसा जसा पाण्याचा प्रवाह वाढत असतो तशी तशी तिची भीती अजूनच वाढत असते. ती आजूबाजूला बघत असते आणि थरथर कापत असते. इकडे वसुंधरा अगदी शांतपणे गंभीर उभी असते. डोळे बंद केलेले असतात, हात जोडून ती उभी असते आणि प्रार्थना करत असते. आणि ती अगदी निश्चल असते, एक संयमी असते आणि एक निश्चयी असते. तिचा पूर्ण विश्वास असतो की तिला काहीही होणार नाही येते आणि हीच तिची खरी परीक्षा असते. तर मग बघूया आता पुढे काय होणार आहे ते. पुढचा एपिसोड नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.